ऐसा हो नहीं सकता की मी माझ्या अहोंना बाहेर जायचे बोलले ते घेऊनच नाही गेले, असं कधी झालंच नाही. तर होता असं कधी कधी, नाही होत कधी कधी. तर चलो आगे चलते है. तर मी आहोंना बोलते, आहो मला जायचंय बाहेर, तर चला चला म्हणून मी त्यांना ओढते. तर ओढत ओढत ते असं फायनली मानलेच म्हणजे मानलेच, ते म्हणजे माझं ऐकतातच. तर मग आम्ही फायनली चाललेलो बघा. तर आहो आलो बाहेर, खाली आलो आणि लगेच निघालो बाहेर. तर देख सकते त्यांच्याशी गप्पा मारत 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 आम्ही असं निघालो बाहेर. आणि बाहेर पोचत पोचत तर आम्ही कुठं आलो बघा. तर मला प्यायचा होता गन्ने का जूस पीने का था, तो मैं बोला चलो चलो, तो फिर हम लोग गए. तर इथं बघू शकता उसापासून काय काय फायदे आहेत ते सगळं इकडं बघा. कर्करोगावर प्रति प्रतिकार करायला मदत होतो उसाचा, असे खूप छान छान इकडे नाही का उ उसाच्या रसाचे फायदे दिलेले. आणि ते बघा ऊसतोडी लोक असतात ना, तिथून येतो डायरेक्ट शेतातून गावाकडून. आणि इथं मस्त असं पायाला नाही का, माझे पाय खूप ठसठस करत होते, मग मी बसल्या बसल्या बघा असं तिथं छान छान घास होती, त्याच्यावर अशी पाय हे करत होते. आणि इथं एक छोटीशी क्यूटशी मुलगी होती बघा ना, ती रस पिली तर तिला कसे मूछ आले, तर मला खूप खूप क्यूट वाटत होती. आणि इथं बघा लिहिले कसं आहे, एकदा याल तर पुन्हा परत याल. तर मी असंच झाले माझ्यासोबत, मी एकदा गेले तर परत परत जायचं माझी इच्छा होत आहे. आणि आहोनी एवढा मोठा मागवला एक अर्धा लिटरचा ग्लास, मला संपता संपत नव्हता नाही का, खूप मेहनत. मग मी स्ट्रोनीच पिलं नाही का, म्हटलं लवकर संपणार नाही तसं पिल्यावर. मग मी असं स्ट्रॉनीच पिला, असा मस्त फायनली संपला रे बापरे. मग येते येते येत येत आम्ही गेलो, देख सकते कुठं गेलो, नर्सरीमध्ये गेलो नाही का. थोडंसं म्हटलं झाडं बघावं, पण पाहिजे तशी नाही भेटले. बघू शकता पूर्ण फुलाची होती, मला पाहिजे ते नाही भेटले. आणि मग मला शोचं पण नाही का असं डाय टेबलवर ठेवायला घ्यायचं होतं, पण तिथं एवढे महाग होत एक चारशेला. मग आम्ही नाही घेतलं, म्हटलं नंतर बघता येईन. असे बघा किती छान छान असे फुलं होती, झाडं होती. आणि हे वालं नाही का डायमंड काहीतरी आहे होत्या झाडाचं नाव, तर ते आहोंनी ब दाखव बोलले त्याला, त्यांनी दाखवलं. तर बघू शकता मला हे वालं घ्यायचे होते. तर हे बघा हे वालं, तर हे होतं दो चारशेला एक. मग मला दोन म्हणजे आठशेला, म्हटलं पळ तिकडं, <laughs> एवढे महाग नको मला. हे बघा हे चारशेला होतं, पळ तिकडं बोलले आणि घरी आले. आणि इकडं सासूबाईंचं आहोकड काहीतरी काम होतं, त्यांच्या मागं लागतात पण आहो काही करत नाहीत.